नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर शेतकऱ्यांसाठी हे खूप मोठं अपडेट आहे. तर PM Kisan Samman Nidhi म्हणजेच आपली जी PM किसान योजना आहे, तर त्याची जी 20वा हप्ता आहे तो त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तो या ठिकाणी लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ते पाहण्यासाठी आपण या ठिकाणी जे PM किसान निधीचं जे ऑफिशियल पोर्टल आहे त्यावरती आलेलो आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की the Honourable Prime Minister will release the 20th installment of PM Kisan Yojana on 2nd August 2025 from Varanasi. तर जे आपले पंतप्रधान आहेत ते वाराणसीमधून हे जे PM किसानचे 20वा हप्ता आहे तो बटन दाबून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 ऑगस्टला जमा करणार आहेत. 2 ऑगस्टला 11 वाजता, सकाळी 11 वाजता हा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाहीत. ते तुम्हाला कसं चेक करायचं आहे, तर तुम्हाला या ठिकाणी हे जे निळं बटन आहे नो your status, तुमचा स्टेटस तुम्हाला चेक करावा लागणार आहे. त्यामध्ये तुमची eKYC पूर्ण आहे का, तुमचं जे लँड सीडिंग आहे ते पूर्ण आहे का, तुमचं आधार कार्ड आणि बँक लिंक आहे का, या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित चेक करायच्या आहेत की झालेल्या आहेत की नाहीत, तरच तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये हे 20वा जो हप्ता आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा तो तुमच्या अकाउंटवरती पडणार आहे. तर मित्रांनो, अशा माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.